पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. मा Shri Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. Selu तालुक्यातील गुगळी धामणगाव येथे वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात दोन शेतकऱ्याच्या घरावरील पत्रे उडाल्या. पावसामुळे खत, बियाणे आणि घरातील अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथील शेतकरी धोंडीराम बळीराम डंबाळे व बाबासाहेब धोंडीराम डंबाळे यांच्या गट क्रमांक तीनशे पन्नासमध्ये असलेल्या राहत्या घरावरील पत्रे एकोणीस मे रोजी सायंकाळी सात वाजता झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसात उडून गेले. घरावरील पत्रे उडून गेल्यामुळे सोयाबीन बियाणे अठरा हजार रुपये, तूर बियाणे सात हजार रुपये, हरभरा बियाणे सहा हजार रुपये, गहू चौदा हजार रुपये व इतर खत, बियाणे व धान्याचे सुमारे चौऱ्याहत्तर हजारापेक्षा अधिक नुकसान झाले आहे. धामणगाव सज्जाचे ग्राम महसूल अधिकारी किरण गोंगे यांनी घटनास्थळी वीस मे रोजी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा करत अहवाल तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्याकडे देण्यात आला आहे. ऐन पेरणीच्या तोंडावर ओढावलेल्या या संकटामुळे शेतकरी हतबल झाल्यामुळे उभयतांनी शासकीय मदतीची मागणी केली आहे. गटकळ करिअर अकॅडमी, बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, Satona road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.